नमस्कार, मी सचिन भवार, राहणार बौर, तालुका मावळ, जिल्हा पुणे. मी सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असून आपल्या महाभूमी अभिलेख कार्यालयाकडून गावठाण मोजणीच्या संदर्भामध्ये काही दिवसापूर्वी ड्रोन सर्वे झाला. काही दिवसापूर्वी गावामध्ये महाभूमी अभिलेखचे जे अधिकारी आहेत ते गावामध्ये काही पेपर्स घेऊन आले, गावातल्या लोकांना बोलवलं आणि काही सनदी वाटप करायला त्यांनी सुरुवात केली. सनदी वाटप करत असताना मिळकती नंबर घेतल्या आणि त्यांनी काय केलं की हे तुमचा सिटी सर्वे नंबर म्हणून त्या मिळकतीला नंबर देऊन त्यांनी गावातल्या लोकांना वाटप केले. आमची बौर गावामध्ये मिळकत आहे. त्या मिळकतीचे जो जेव्हापासून मिळकत आहे तेव्हापासूनचे आम्ही टॅक्स गावामध्ये पे करत आहोत, त्याचा आठा आमच्याकडे आहे. परंतु त्या आमच्या मिळकतीच्या समोर शासनजमा असं लिहिण्यात आलेलं आहे. हे अधिकाऱ्यांना विचारले असता अधिकाऱ्यांना ते काही सांगता आलं नाही. त्यांनी सांगितलं की तुम्ही वडगाव मावळ येथे जाऊन चौकशी करा. चौकशी केल्यानंतर तिथल्या अधिकाऱ्यांना विचारल्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे की ड्रोन सर्वेच्या वेळेस आम्ही सगळ्यांना माहिती दिली होती, तुम्ही त्यावेळेस उपस्थित नव्हते, त्याच्यामुळे हे शासनजमा झालेलं आहे. तथापि हा जो ड्रोन सर्वे आहे ह्याच्यामध्ये पूर्णतः अभ्यास केल्यानंतर पुण्याच्या ऑफिसला गेल्यानंतर तिथेही त्या लोकांनी आम्हाला अशी मनाला समाधान वाटेल अशी उत्तरं दिलेली नाही आहेत. ह्या ड्रोन सर्वेमध्ये अतिशय त्रुटी आहेत आणि त्याच्यामुळे जे गावातले मिळकतधारक आहेत त्यांचं अतोनात असं नुकसान होणार आहे. जे गावामध्ये नागरिक राहत नाहीत, कामानिमित्त शहरामध्ये गेलेले आहेत आणि त्या घराकडे ते कधी आलेलेच नाही, ज्यांची घरे पडलेली आहेत त्या मिळकत ज्या आहेत त्या शासन जमा झालेल्या आहेत. त्याच्यामुळे गावामध्ये मिळकतधारकांमध्ये, गावातील लोकांमध्ये, गावातल्या नागरिकांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. ह्या संदर्भामध्ये ज्या काही त्रुटी आहेत मी ह्या त्रुटी आपल्यासमोर मांडत आहे. तर ह्याच्यातली जी त्रुटी आहे, जी पहिली त्रुटी जी आहे ती ड्रोन सर्वे हा जाहीर न करताच अथवा त्याची पुरेशी जाहिरात न करता मिळकत धारक जे गावात राहत नाहीत त्यांना संपर्क न करता झालेला आहे. ही पहिली त्रुटी आहे की जे गावामध्ये लोक राहत नाहीत त्यांना कसल्याही प्रकारचा संपर्क झालेला नाही. त्यांच्या मिळकती ज्या गावामध्ये आहेत त्या बऱ्याच दिवसापासून बंद आहेत, त्यांना काही संपर्क झालेला नाही. दुसरा जे याच्यामध्ये त्रुटी आहे, सर्वे झाल्यावर ग्रामसभा घेतली गेलेली नाही. सर्वे झाल्यानंतर गावामध्ये घराची पद्धत जी आहे, समजा एक घर आहे त्याच्यामध्ये 3-4 भाऊ एकत्र राहत असतात, एकच त्या मिळकत धारकाचा जो आहे तर मालक असतो, ती विभागणी झालेली नाही. ग्रामपंचायतमध्ये जी नोंद आहे त्या पद्धतीने ती नोंद ग्राह्य धरून ती मिळकत तशी त्या पद्धतीने त्याचा मिळकत क्रमांक दिला गेलेला आहे. मग त्याच्यानंतर कुणाच्या काही हरकती असतील ह्याच्यासाठी ग्रामसभा तिथं गावामध्ये कुठलीही घेतली गेलेली नाही. घरोघरी नोटीस पाठवण्यात आलेल्या नाहीत. ज्यावेळेस हा सर्वे होणार होता त्याआधी लोकांमध्ये प्रबोधन केलं गेलं नाही, जाहिरात कसलीही केली गेली नाही, कुणाला मिळकतधारकांना नोटीस गेलेल्या नाही, ड्रोन कधी झालाय कुणाला समजलेला नाही. मुळात ड्रोन सर्वे होणे ही चुकीची पद्धत आहे. आता ज्यावेळेस एखादी मिळकत त्याची स्क्वेअर फीटमध्ये ज्यावेळेस मोजणी करायची असते तर मेजरमेंट घेतलं जातं, टेप लावला जातो, किती भिंती आहेत, त्याच्यानंतर अंगण किती आहे, त्याच्यामध्ये परसबाग काय आहे, गोठा आहे, पडलेली जागा आहे, ग्रामपंचायतमध्ये नोंद न झालेली घरे असतील, शेजाऱ्याने अतिक्रमित केलेली जागा असेल, याचा काही विचार या ड्रोन सर्वेमध्ये केला गेलेला नाही. सदरील मिळकती गावठाणाच्या हद्दीत आहेत किंवा नाहीत याचा सर्वे झालेला नाही. आता जो रेडियस आहे गावाचा 200 मीटरचा, त्याच्या बाहेरच्याही मिळकती ह्या मिळकतींना सिटी सर्वेचे मिळकत नंबर म्हणून वाटप झालेला आहे आणि ज्या गावामध्ये आहेत त्या शासन जमा केलेल्या आहेत. पण समजा एक काही लोकांची घरं पडलेली आहेत, काही त्यांच्या शेतावर राहायला गेलेले आहेत, ती तिथं ड्रोनमध्ये ती घरं दिसत नाहीत, ती डायरेक्टली शासन जमा करण्यात आलेली आहेत. ग्रामपंचायतमधल्या ज्या काही किरकोळ नोंदी आहेत त्या ग्राह्य धरून सनदी वाटप करण्यात आलेल्या आहेत. त्याचा ह्या अधिकाऱ्यांनी काही विचार केलेला नाही की ही नोंद खरोखरी आहे का, त्या पद्धतीचं जाऊन सर्वेक्षण झालेलं आहे का. लोकांनी येऊन स्वतःच्या मनापद्धतीने इतकं स्क्वेअर फीट म्हणून नोंदवलेलं आहे आणि त्याच्यानंतर तिथं आटं बनलेलं आहे आणि त्याच्यावर ह्यांनी काय केलेलं आहे, सनदी वाटप केलेले आहे. मोकळ्या ज्या जागा आहेत गावठाणामधल्या, ज्या लोक तिथं राहत नाहीयेत, त्या जागा ह्या शासन जमा करण्यात आलेल्या आहेत. ह्या मोकळ्या जागांचं काय करायचं, अंगणांचं काय करायचं, परसबागेचं काय करायचं, ह्या सगळ्या शासन जमा झालेल्या जागांचं काय करायचं, हा अधिकारी वर्ग ह्याच्याबद्दल कसल्याही प्रकारची माहिती वेळोवेळी त्यांचा पाठपुरावा करूनही सुद्धा देत नाहीये. तर अशा ह्या ज्या त्रुटी आहेत ह्या त्रुटींवर येत्या काळामध्ये कारवाई व्हावी. मिळकतधारकांमध्ये ज्या पद्धतीचं संभ्रमाचं वातावरण आहे, ज्यांच्या जागा शासन जमा झालेल्या आहेत, घरं शासन जमा झालेले आहेत, त्याच्यावर कार्यवाही करण्यात यावी आणि हा जो सर्वे आहे हा पुन्हा एकदा करण्यात यावा. त्याच्यासाठी पुन्हा एकदा जाहिरात करावी, प्रत्येक मिळकतधारकांना नोटीस जावी आणि सर्व पंचांच्या समोर ग्रामपंचायतचे सदस्य असतील, ग्रामसेवक असतील, सरपंच उपसरपंच असतील, तलाठी असतील, यांच्या समोर हा सर्वे करण्यात यावा. लोकांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत, ती मिळकत कुणाची आहे याच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस पूर्ण पंचनामा होईल त्याच्यानंतरच ही मिळकत वाटप करावी, मिळकतीचा जो सिटी सर्वेचा जो वाटप आहे असं करावा, अशी मागणी आज Maharashtra Live 1च्या माध्यमातून मी करतो आणि लवकरात लवकर याच्यावर कारवाई व्हावी अशी विनंती करतो.